आज भारतीय दलित महासंघाच्या वतीनं उपविभागीय अधिकारी तथा प्रांत अधिकारी यांना निवेदन देण्यात आलं आहे. या निवेदनामध्ये काय म्हटले, आपण स्वतः दलित महासंघाचे प्रदेशाध्यक्ष दादासाहेब लोखंडे आहेत, काय सांगाल? आज निवेदन देण्यात आलं, काय सांगाल?
सन्माननीय प्रांत अधिकारी यांनी सकल मातंग समाजाच्या उपोषणाची दिशाभूल केलेली आहे. वास्तविक पाहता नवीन शर्तीच्या सिलिंगच्या जमिनी ज्या शर्तभंग झालेल्या आहेत त्याचा संपूर्ण अधिकार तहसीलदार आणि प्रांत यांना आहे. जर शर्तभंग झालेली जमीन दोन हजार सतरा अठराला आदेश झालेला आहे, प्रकरण दोन हजार वीस पर्यंत चाल चाललेलं आहे, आज दोन हजार पंचवीस आहे. संबंधित जिल्हाधिकारी साहेबांनी तहसीलदार यांना दोन महिन्यात जमिनीवर ताबा घ्या असा आदेश देण्यात आलेला असता सुद्धा तत्कालीन तहसीलदार यांनी या विषय जाणून बुजवून प्रलंबित ठेवलेला आहे. दोन हजार सतरा अठराचा विषय आज दोन हजार पंचवीस उजडला असताना तरी देखील इथल्या प्रांत अधिकारी माननीय पांगारकर, विजया पांगारकर ह्या कुठल्याही पद्धतीची दखल घेत नाहीत. अतिशय दिशाभूल करण्याचं काम या ठिकाणी आंदोलनकर्त्याचं सुरू आहे. संबंधित तहसीलदार साहेब सुद्धा त्या ठिकाणी बसलेले आहेत. दूध का दूध पाणी का पाणी हे संपूर्ण पुरावे आम्ही त्यांच्यासमोर मांडले. जिल्हाधिकारी साहेब यांनी तहसीलदार यांना काढलेला आदेश, अपर जिल्हाधिकारी यांनी पुन्हा दिलेला आदेश या याचं सुद्धा उल्लंघन ही प्रांत अधिकारी आणि तहसीलदार यांनी केलेलं आहे. तर या ठिकाणी
म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे की जिल्हाधिकारी असतील, अपर जिल्हाधिकारी आहेत, यांच्या अधिकाराला, यांच्या आदेशाला केराची टोपली प्रांत अधिकारी आणि तहसीलदार दाखवतायत का?
तुमच्या भाषेत केराची टुपली म्हणण्यापेक्षा ह्यांनी कर्तव्यात कसूर केलेले आहे, ह्यांच्यावर कलम चार प्रमाणे गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि जो निशिकांत शिंदे आहे त्याचा अधिकारच त्या ठिकाणी काय उरतोय? ज्या अर्थी कलेक्टरने आदेश दिलेले आहेत की सर शर्तभंग झालेली जमीन आहे, सरकार जमा झालेली आहे, सातबारा सदरी त्याची अजून नोंद कशी, फेरफारला त्याची नोंद कशी, काय करते ती नोंद, कुणाच्या वर्धहस्ताने लावली का? तिथले राजकीय वर्धहस्त असलेले आमदार उत्तमराव जानकर असतील किंवा माजी आमदार राम सातपुते असतील यांच्या आदेशाने तर ते झालं नसेल ना. नेमकं गोड बंगाल चाललंय काय? जागा शासनाची आणि विषय भरकटलावा जातो ग्रामपंचायतकडे. काय अधिकार आहे त्या ग्रामपंचायतला? ग्रामपंचायतच्या जरी अखत्यारीतली ही जमीन असेल तर जर प्रांत अधिकाऱ्यांनी तहसीलदार यांनी जर ग्रामपंचायतला वर्ग केली तर ती ग्रामपंचायत त्या ठिकाणी आलेले पुतळ्यासंदर्भात सात लाख रुपये सुशोभीकरण करेल ना साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याचं. या ठिकाणी सरासर आम्हाला पाणी पाजण्याचं काम महसूल प्रशासन करत आहे. उपोषणाचा तिसरा दिवस चालू आहे. जर माझ्या कार्यकर्त्याला, माझ्या उपोषणकर्त्याच्या जीवितात जर काय झालं याला महसूल प्रशासन जबाबदार असेल. आज दिशाभूल करणारी पत्र देत आहेत, आपल्या अधिकाराला बगल देत आहेत.
आणि संपूर्ण विषय ग्रामपंचायतकडे ढकलत आहेत. ग्रामपंचायत म्हणत आहे जागाच उपलब्ध नाहीत तर आम्ही सात लाखाचं नियोजन करायचं कुठं? विशेष नियोजन म्हणून त्या ठिकाणी मंजूर झालेले सात लाख माननीय तहसीलदार साहेब असतील त्या ठिकाणी तात्काळ मंडल अधिकारी तलाठी यांचे पंचनामा करा. संबंधित प्रांत अधिकाऱ्यांचे यांच्या आदेशाने संबंधित बी डी ओ असतील, संबंधित ग्रामसेवक असेल त्या ठिकाणी तात्काळ स्थळपाणी करा आणि आलेला निधी आमच्या अण्णाभाऊ साठेंचा त्या ठिकाणी मार्गी लावा, अन्यथा उपोषण सुरूच राहील याची नोंद घ्यावी.
जे आता आज तुम्ही प्रांत अधिकाऱ्यांना भेटला, काय सांगितलं प्रांत अधिकाऱ्यांनी?
प्रांत अधिकारी सरासर आमची दिशाभूल करत आहेत. या सरकारी नवीन शर्तीखाली जी जमीन आपण खसून खाल्या खाण्यासाठी जी शिंदेना दिलेली आहे त्या ती जमीन आता त्यांनी शेती प्रयोजनासाठी वापरलेली नाही, त्यांनी व्यवसायीकरणासाठी वापरलेली आहे आणि त्यामुळे त्यांची शर्तभंग झालेली जमीन आहे. आणि ती जमीन आता सरकार जमा झालेलीच आहे. दोन हजार सतरा अठरालाच ती आदेश झालेली आहे. मग आतापर्यंत ती एवढ्या दिवस थांबायला नकोच होतं. ती जमीन तात्काळ यांनी सुद्धा अक्वायर केली पाहिजे. जी काय आम्हाला लागणारी काय वीस पंचवीस गुंठ जी जागा आहे शिल्पसृष्टीसाठी किंवा अण्णाभाऊंच्या स्मारकासाठी, गेली वीस वर्षापासून त्या ठिकाणी अण्णाभाऊंचं स्मारक आहे, तेवढी जागा आम्हाला मिळावी.
अकरा मार्च दोन हजार चौदाला तो पुतळा बसलाय.
ते दोन हजार अकरा पूर्वी परिपत्रक पण शासनाने काढलेलं आहे की दोन हजार एकोणीसला परिपत्रक काढलंय की अकरा पूर्वीची जी घरं आहेत किंवा काही असेल त्या ठिकाणी ते नियमानुकूल करा म्हणून.
आदेश असून देखील
अध्यादेश असून सुद्धा त्या अध्यादेशाचं पालन केलं जात नाही.
जाणीवपूर्वक.
वास्तविक पाहता ह्यांनाच माहित नाही की आपली गायरान जमीन आपल्या अखत्यारीतली किती आहे. भरमसाठ गायरान जमिनी सुद्धा या सरकारी जमिनी सुद्धा बेकायदेशीर अतिक्रमण केलेले आहेत. या अतिक्रमणावर सुद्धा कारवाई करत नाही. तिथं कसं झालंय की राजा बोलून दल हललं तर त्या दलाबरोबर आता प्रशासन पण हलतंय, त्याच्यामुळं तिथं उपेक्षितांचा कुणी वाली राहिलेला नाही. अंमलबजावणी कुणीही कायद्याच्या ठिकाणी काटेकोरपणे करत नाही, सरासर दिशाभूल करण्याचं काम करत आहेत. मी भारतीय दलित महासंघाच्या वतीनं मी आज निवेदन दिलेलं आहे. या निवेदनामध्ये संबंधित तहसीलदार असेल त्याच्यावर तात्काळ कारवाई करा आणि त्यानंतर ही बेकायदेशीर शर्तभंग झालेली असताना सुद्धा लाखो रुपयाचे गाळे त्या ठिकाणी बांधून निशिकांत निशिकांत शिंदे यांनी लाखो रुपये बेकायदेशीर कमवलेले आहेत, त्याच्यावर सुद्धा शासनाने त्याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल केला पाहिजे, अशा पद्धतीची मागणी केलेली आहे आम्ही. आणि ज्या ठिकाणी अण्णाभाऊंचा पुतळा आहे ती जागा आहे ती तात्काळ नियमानुकूल करावी अशा पद्धतीचं आम्ही निवेदन दिलेलं आहे. जर यांनी नाही दखल घेतली तर मी चार दिवसामध्ये विभागीय आयुक्तांकडे जाणार आहे आणि तात्काळ यांना पार्टी करणार.
आज भारतीय दलित महासंघाचे प्रदेशाध्यक्ष दादासाहेब लोखंडे यांनी अकलूज विभागीय आयुक्त अधिकारी यांना निवेदन दिलं. निवेदनामध्ये असं म्हटलं की सतरा आणि अठरामध्ये जे जिल्हाधिकारी असतील, उपजिल्हाधिकारी असतील, यांनी अध्यादेश काढलेत की माजी सैनिक निशिकांत शिंदे यांची जमीन शासन जमा करून घेऊन किंवा शासनाच्या ताब्यात घ्यावी. परंतु अद्याप दोन हजार पंचवीसचं साल उजाडलं, साधारण पाच ते सात वर्ष झालं. या कालावधीत संबंधित तहसीलदार असतील किंवा संबंधित मंडलाधिकारी असतील, तलाठी असतील, यांनी मात्र त्या स्थळ पाहणी करून कुठल्याही प्रकारची त्या ठिकाणी कारवाई केलेली दिसून येत नाही. त्यामुळं त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी भारतीय दलित महासंघाच्या वतीनं मागणी करण्यात येत आहे.